स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजप राष्ट्रवादी एकत्र लढणार, माजी आमदार अनिकेत तटकरे यांची ग्वाही. शेतकरी कामगार पक्षाचे माजी उपसभापती तैलेश पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस गटात आपल्या समर्थकांसह प्रवेश केला. तैलेश पाटील यांचा प्रवेश पंचायत समितीची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून झाल्याचे बोलले जात आहे. तैलेश पाटील ॲडव्होकेट आस्वाद पाटील यांच्या गटाचे होते. मधल्या काळात आस्वाद पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. रावे, कळवे, दादर, कोपर, बळवली, गोविर्ले येथील असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्यात माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी सांगितले की लोकसभा विधानसभेच्या निवडणुका ज्या ताकदीने लढलो आहोत त्याचप्रमाणे आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र लढेल. पेणमध्ये भाजप हा थोरला बंधू असून राष्ट्रवादी हा धाकल्या बंधूच्या भूमिकेत आहे. त्यामुळे वाटाघाटी करून योग्य तो मार्ग काढला जाईल. ज्याप्रमाणे पालीमध्ये आपले पाच नगरसेवक असूनही आपण चार नगरसेवक असणाऱ्या भाजपचा नगराध्यक्ष बसवला, तसेच पेणमध्ये कमी जास्त करून जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेमध्ये योग्य ती वाटाघाटी करून काही झाले तरी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे एकत्र लढणार. मात्र यावेळी आवर्जून शिवसेनेचे नाव घेण्यास अनिकेत तटकरे यांनी टाळले.
नाही, अ, स्वाभाविकच आहे. प्रत्येक ठिकाणी अ, त्या त्या भागातील स्थानिक प्रश्न वेगळे आहेत. ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये आहे तिथे अ, काही प्रश्न वेगळे आहेत. अ, ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या भूमिकेच्या अ, इथे आहेत तिथे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची अ, भूमिका किंवा त्यांच्या असलेल्या अ, बाबतीतले विचार हे थोडेसे वेगळे असू शकतात. पण आम्ही पुढच्या एक दोन तीन दिवसातच अ, माझं कालच जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे आदरणीय खासदार धैर्यशील दादा असतील, धारपसाहेब असतील, यांच्यासोबत माझं कालच चर्चा झाली आणि पुढच्या काही दिवसामध्ये आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समित्या आणि नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांची, नेत्यांची बैठक घेऊन हे जे त्या त्या भागातील प्रश्न आहेत ते सोडवण्याकरता आम्ही बसणार आहोत.
रितू पाटील, नलिनी पवार, जयश्री सावंत, गीता भानुशाली आणि जयश्री पाटील या पाच महिलांना नवदुर्गा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी विकास म्हात्रे, गंगाधर पाटील, चैत्राली पाटील, माजी उपनगर अध्यक्षा वसुधा पाटील, ॲडव्होकेट मंगेश नेने, विकास पाटील, जितेंद्र ठाकूर, माजी नगरसेवक राजेंद्र वारकर, निवृत्ती पाटील, माजी नगरसेविका तेजस्विनी नेने, अमित कुंभार, रिया पाटील, मीनाक्षी पाटील, मुस्कान झट्टाम, सागर हजारे यांच्यासह मोठ्या संख्येने प्रवेशकर्ते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.